तर मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आणि आज आपण खूप वर्षानंतर, एका वर्षानंतर एका वर्षानंतर ना दोन वर्षानंतर निखिलला भेटतो.
दोन
आणि सालाबाद प्रमाणे आम्ही आंबोली ट्रिप काढलेली असा. आता आपल्यासोबत प्रतीक स्पोर्ट्सचे मालक. हा काय माहिती ना, मी तरी
आंबोलीत जायचं आहे.
गावचा आंबोली
सावंतवाडीत जाऊन पडान राहिलो तरी चला.
आता झोपायचं जाऊन.
हा झोपूया चला.
काय करा.
कसा आहेस भावा?
एकदम मस्त, तुमच्या आशीर्वादान सगळं मस्त.
काय चाललंय? गोरा झालास.
तू काळा झालायस, मी गोरा नाही झालं, तुला तसं वाटतंय.
चला
चला
चला चला, आता पहिलं प्लॅनिंग घराकडे.
गाडी काढूया पहिलं ते गाडीत
ओके चला. तर मंडळींनो, आम्ही आता प्रतीकच्या घराकडे गेलो. आजचं काय अजून प्लॅन तसं काय अजून फिक्स नाही झालो. यांनी सगळ्यांनी नाश्ता केला तिकडे दोसर गावात. मी सकाळीच माझ्या जाणार नाही, उतारणार नाही, त्याच्यामुळे मी नाश्ता करूक नव्हते. तर आता आम्ही सावंतवाडीत जातलो. सावंतवाडीतलं फेमस समोसा खाऊचो असा, आणि बऱ्याच वेळा खाल्लं, माका खूप आवडता.
समोसा
तर निखिलला पण बघू आता, निखिलच्या पोटात जागा असली तर निखिल पण आपलं.
आहे म्हणजे सम- आता बोलतोच पोचलाय, मग ठेवाय पाहिजे. जागा खाली करून आलोय मी.
मग अशी गाडीत तुला विचारलेलं, मग येता येताच खाल्ला असता आपण.
नाही मग मी झोपेत होतो, मला नव्हतं माहित.
झोपेत नाही म्हणून सांगितलं. हा.
नाही मला विचार.
आणि प्रतीकाने सांगितलं ना काहीतरी मगर बघू घेऊन जा तुला, बघू फिक्स नाही पण असला तर पुढे दिसत मगर.
मगर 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 यात्रा घालू
समोसे आलेले आहेत, समोसे भारी लागतात हे.
हा बघूया.
खा तरी समजेल.
एवढा प्रेमाने आणलं तर बघूया.
कोण रे प्रेमा कोण
प्रेमाने आणलं.
प्रेमा.
सीतावनसी
प्रभू चरित्र सुनिबेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. हा पुढे.
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा.
हनुमान चालीसा पूर्ण बोलायची ना.
बिकट रूप तू व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो.
ए परत एकदा बोल. इकडे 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 बोल आता, बोल हनुमान चालीसा.
श्री गुरु श्री गुरु चरण सरोज रज ते
जे जे हनुमान ज्ञान गुण सागर, जे कपि सति हो याकर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नाम, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवास सुमति संगी, कंचन बरन विराज सुवेश, कान कुंडल कुंचित केश, हाथ वज्र और ध्वजा विराज, काने मुंज और जय सागे, शंकर सुमन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावाणी गुणी अति चातुर,
राम काज करने को
राम कार्य करिबेको आतुर, प्रभु चरित्र सुनबेको रसिया, राम काय
राम लखन सीता मन बसिया.
राम लखन सीता वनवासी.
सूक्ष्म रूप धरी सियहि दिखावा.
ए ए ए इकडे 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 इकडे
डॅड
पुढे पुढे कंटिन्यू कर, कंटिन्यू कर.
आणि इकडे कोणचे
सूक्ष्म रूप धरी
सियहि दिखावा बिकट रूप धरी.
शरीर
काय काय
आता विचार मगाचे गाडीतले प्रश्न विचार ते काय.
नाही.
साहेब ते आपले राम भगवान होते, त्यांच्या फादरचं नाव काय राम भगवानच्या?
दशरथ.
दशरथ ना. आणि ते हे दशरथ मुलं किती होती त्यांना टोटल?
चार.
चार.
चार मुलं.
कोण कोण?
एक दोन तीन चार.
नाव काय चार मुलांची नावं तर
इथे बघ, इथे बघ,
तो
सांगतो
इथे दिसत नाही
व्हिडिओ
बघ.
तुम्हाला.
काढतो, व्हिडिओ काढतो बघ काका.
बाहेर काढ, बाहेर काढ.
ए
काय काय बोलतोय?
ए नाव काय होती त्यांची चार जणांची?
भरत, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न.
शत्रुघ्न
शत्रुघ्न.
आणि
भरत भरत यांची आई कोण होती?
कै कै
कैकई.
आणि कोकणी निखिलची आई?
हा
अरे अगं
कोकणी निखिलच्या आईचं नाव काय? नम्रता.
तसं नाही, हे बघ
अगं उभी राहा,
ए
ऐक शावी,
अगं उभी राहा.
ए
शावी भरत भरतची आई कैकई आणि कोकणी निखिलची आई माहित नाही.
कै कै
ओके हा ठीक.
ए आणि कृष्णाला भाव किती होते?
कृष्णाच्या भावाचं नाव काय ग?
काय ग?
कृष्णाच्या भावाचं नाव काय? काय करत थांब, तसं नाही तिथे तू तू
व्हिडिओ व्हिडिओ काढतो.
ए सांग लवकर.
काहीतरी विचारलं त्याच्या प्रश्नाची उत्तर दे ना पटापट.
ए कृष्णाच्या भावाचं नाव काय
हा
काय ना माहित.
सांग.
मधुमंगल,
हा.
काय?
मधू
बलराम,
आणि
सुभद्रा,
आणि
तीन राधा.
आणि श्रीकृष्णाचे मित्र परिवार?
रा, राधा भाव होता.
राधा.
ती फ्रेंड्स सांगते, फ्रेंड्स. दादा कोण आहे?
हे फ्रेंड सांगितलं, फ्रेंड
ए चला मी जाऊ ना. व्हिडिओ take it
वाला take it take it. हा
एक नंबर तू कंबर चालते हिशी हिशी की सुंदर तू टिंपल ते पाहिजे ते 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 एक नंबर तू कंबर चालते हिशी हिशी की सुंदर तू टिंपल ते पाहिजे ते
टेक it take it सरळ कर जरा.
take it take it नीट कर ना, ते हुक स्टेप आहे ती.
ते ते.
<laughs> मंडळींनो आता घरात थोडंसं टाइमपास करून झालो प्रतीकच्या, आणि आता आम्ही चाललो मगर पकडू काहीतरी. तर आपल्यासोबत आज बरेच जण असत.
नीरजच्या गाडीवर सचिन तो आणि निखिल बसा.
बघू आज मगर बोलवल्याच्या नंतर येता असा प्रतीक म्हणता, बघू तिकडे जातो आता आम्ही सगळे.
निकिता
चला
निकिताच म्हणत आता आधी घेणार.
आम्ही निघालो. आईच्या गावात आता पडणार असतंय. तर मंडळींनो आम्ही आता पोचलो ज्या ठिकाणी मगर असत थंय, पण जे बोलवतात ना मगर ते नाही आहेत, तर आमकाच येऊचा लागला आता इकडे. बघूया आता.
ती बघ.
खया
दादा ऋषी सांगते मगर नाही सांगले मगर.
खया
देवाला कौल दिलेला आहे, मगर दिसलेली आहे देवाला.
होय रे होय, ती ब ती ब ती समोर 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 ही ब ही ब
अरे रेती या बरे होय होय होय.
खाली गेली काय? नाही.
ना असं कळलं जाते बघ.
दोन आहेत रे,
दोन असत ते वाटतं.
दोन आहेत.
हम्म. <clears throat> ती बघ एक, ती बघ ते किती आहे ती बघ.
ती बघ केवढी आहे ती बघ,
ते बघितलं ते बघ.
ती काय त्याच्या पुढे
ती बघ ती बघ
त्याच्या पुढे हा
ते हे काय टाकलंय की नाही काही येतले ते.
पोहायला जाऊया का?
हम्म. मग त्यांचं काय ह्या झालं, काय दावत झाली त्यांची मगरींची.
ऐसत मगरी.
ती बघ ती बघ ती बघ तिकडनं येता ती बघा एक दिसली दिसली
हे बघ ऋषी,
हा ती बघ आली बघ आली.
दिसली
ए ती बघ ऋषी, ती मातीवर मगरच आहे दादा.
हो रे.
ती बघा इली इली
ती मगरच हा.
हम्म.
हे सांगते माती आहे ती इले इल्याच दाखवले त्यांका. खायची ही हा. होय होय. मगर आती.
इली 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 हय ढेंगात येत बघा आधी
आली बघ कशी.
सुसाट येता रे.
बघ बघ बघ.
आता हय येत बघा पुढ्यात खालना इलेत ते तिकडनं सुटलेत निघालेत.
अंडो वरती शिटे मारता <laughs> आत्ता मारता दुसरे.
ती तिकडची तिकडे गप आरामात हा.
इकडे एक इकडं आहेत दोन, कुठे गेले? आले इकडे येत आहेत. गेले का रे?
ती बघा इली.
ती पॉवरफुल आहे मगर ती.
बघ मातीवर एक आहे. मोबाईल झूम मोठा आहे म्हणून दिसतंय. कसले आरामात बसले.
आणि त्याच्याने घाल.
एवढा इकडे इलो आणि कसं झाला माहिती, ते आत्ताच गेले जे मगरींका बोलवतं शिटी मारून, म्हणजे शिटी मारल्यावरती ते मगरी सगळे जमा होतात आणि इकडे येतात काकांकडे. तर ते नाही आहेत, ते काहीतरी बाहेर गेले. आमच्या शिटीक काय मगरी ऐकण्यात नाही. आमच्या शिटीक भाई तेव्हा पोरी नाही ऐकलं तर काय मस्करी गेल्या. तर आता एक मगर तिकडे असून ना लांब असा तिका बघूचा, ते तोंड उघडा सांडून राहुली तिकडे नाही.
रोड बंद.
तोंड बंद करून जाऊ आता. रोड बंद आहे, तोंड बंद करून जाऊ.
चला इकडे नाही तोंड दिसाचा नाही तिचा मगरीचा.
मगर
इकडे का इकडची झोपली आहे, तिकडे समोर आहे का बघा इकडे,
कसले हात होते मगरी, चारही भारी आहेत ना एकदम.
आणि इकडे सगळे डुकर.
हे
<laughs>
मगरी झाली. तरी चिंटन साप धरले
चला आता झाले आमच्या मगरी बघून, आम्ही आता चाललो काय रे, आता काय चाललो घरात.
सुसर बघू काय म्हणता
हा नाही नाही काय नाही.
निखिल हा निखिल दाखव तुला. <laughs>
ए चहा सांगू स्पेशल चहा.
हो चा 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 मगरी बघून झाले. आता आम्ही वडापाव खाऊसाठी येलो. पाव बघा कसे आहेत,
बर्गर बरगड्या बरगड्या.
बर्गर पाव असत, बर्गर पाव. हम्म
चला अजून
उतरी खाऊन घ्या.
तर मंडळींनो, आमची उंडगेगिरी करून झाली, अं, नाश्ता बिष्टा केला आणि आता आम्ही प्रतीकच्या रूमवरती इलो. अं, आता रात्रीचो काय अजून प्लॅन काय झालो नाही हा. अं, प्रतीकच्या घरात बड्डे असा, तो सेलिब्रेट करून मग जरा तळ्यावरती वगैरे असं टाइमपास करूक जातलो. तर आता सगळे मोबाईल वगैरे चार्जिंग चार्जिंगला लावलं कशाक, तर उद्या आम्ही आंबोलीक जातलो, तर त्याच्यासाठी सगळे चार्ज करून ठेवतो. तर ही व्हिडिओ मी इकडे संपवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओत आंबोलीत.
आंबोली.
चला.
गारठायला.
चला, बाय.
Bye bye.